Police kisan उपक्रम पंढरपूरचे मुख्य आध्यात्मिक मार्गदर्शक ह भ प श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज जळगावकर देशमुख, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य हे गेल्या अनेक वर्षापासून पोलीस किसान उपक्रमाशी निगडीत आहेत. ते आपल्या संस्थेच्या मार्फत वारकरी शंभर टक्के शेतकरी यांना पोलीस किसान उपक्रम संदर्भात कीर्तनातून व प्रवचनातून माहिती देत असतात. आज त्यांनी पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या नोंदित संस्थेच्या पोलीस किसान उपक्रमास पंढरपूर येथे शुभेच्छा व शुभ आशीर्वाद दिले.
नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, विज्ञान संत पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर संस्थापित पोलीस किसान या उपक्रमाचा मी सचिव म्हणून कार्यरत आहे. माझ्या शेजारी पंढरपूर मंदिर समितीचे सदस्य, माझे गुरुवर्य हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली जळगावकर आज उपस्थित आहेत आणि गेली सतरा वर्ष आपल्या या पोलीस किसान कार्याचे ते महत्त्वाचे साक्षीदार आहेत आणि आज त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण त्यांच्या संस्थानाकडे आलेलो आहोत. मी महाराजांना विनंती करतोय की त्यांनी पूर्व परिचय आपला द्यावा. <clears throat> आदरणीय हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली महाराज जळगावकर.
रामकृष्ण हरी. मी ज्ञानेश्वर महाराज जळगावकर देशमुख, पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचा सदस्य या नात्यानं आज या ठिकाणी ही मुलाखत देतो आहे. परंतु गेली अनेक वर्ष जसं ते क ते आपल्या पोलीस खात्यामध्ये कार्यरत असताना आळंदीपासून त्यांचा माझा संबंध, नानासाहेबांचा माझा संबंध आलेला आहे. आणि तिथून पुढं त्यांची जी मी धडपड पाहिली, ज्यावेळेस सेवानिवृत्त होण्याच्या पूर्वीची आणि सेवानिवृत्त झाल्यानंतरची, की हा जो पूर्वीची आपली म्हण आहे, उत्तम शेती मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, त्या न्यायानं शेतकरी सध्या पिचत चाललेला आहे की शेतकऱ्याला कुणीकडच्या एकतर काही वेळेस निसर्ग साथ देत नाही, काही वेळेस महागाईमुळं खर्चाचा आणि येणाऱ्या उत्पन्नाचा मेळ लागत नाही. अशा अवस्थेमध्ये त्यांनी त्याच्यामध्ये आदरणीय जे काही ज्येष्ठ शा शास्त्रज्ञ आहे श्रीयुत विजयजी भटकर साहेब यांच्या बरोबरीनं राहून आणि त्यांना या सर्व कार्यामध्ये घेऊन त्यांच्याकडून काही संशोधन करून आणि स्वतःही त्यांनी काही संशोधन करून की शेतकरी कसा फायद्यात राहिला पाहिजे त्या दृष्टीनं जे काही ते गेले अनेक वर्ष ते प प्रयोग केले, काही त्याच्यावर रिसर्च केलेत आणि त्याच्यातून काही गोष्टी त्यांना ज्या अनुभवाला आल्या त्या संपूर्ण शेतकऱ्याला पोलीस शेतकरी या माध्यमातून ते आज संपूर्ण जगजाहीर करत आहेत. आणि ती संस्थाही त्यांनी आता नुकतीच रजिस्ट्रेशन केलेली आहे. आत्तापर्यंत ते असे वेगवेगळे वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन शेतकऱ्यांची शिबिरं घेऊन त्या त्या ठिकाणी कुठली पिकं घ्यावीत, काय घ्यावीत, त्यांना का कशा पद्धतीनं नियोजन त्या ह्याचं करावं याचं प मोफत मार्गदर्शन ते आजतागायत करत आलेले आहेत. केवळ सेवाभाव या वृत्तीनं ते आजपर्यंत करतायत. त्यांचा कुठल्याही फॅक्टरीशी किंवा कशाशी काडीचाही संबंध नाही की जेणेकरून ती खतं घ्या, अमकं घ्या, तमकं घ्या, असा काही त्यांचा विषय नाही. परंतु के जेणेकरून शेतकरी कसा वरच्या बा याच्यामध्ये गेला पाहिजे, त्याला शेतकऱ्याला उत्पन्न कशा पद्धतीनं मिळालं पाहिजे आणि ते कमी खर्चामध्ये सेंद्रिय शेती असेल, जैविक शेती असेल, त्या माध्यमातून ते कार्यरत त्यांचे रिसर्च करून संपूर्ण शेतकऱ्यासमोर मा मांडतायत आणि त्याच्यातून अनेकांना आत्तापर्यंत शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. अनेक शिबिराच्या उद्घाटनामध्ये मी प्रमुख या नात्याने त्या त्या त्यावेळेस त्या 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 क्षेत्रामध्ये उद्घाटने केलेली आहेत आणि त्यांना त्या माध्यमातून शेतकऱ्यांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतो आहे. परंतु जे ते ज्या खात्यामधून इकडं आलेले आहेत त्या खात्याविषयी काहीतरी आपलं सामाजिक देणं लागतो आहे. आपण अनेक पोलीस हे शेती करतात, मूळचे असणारे शेतकरीच आहेत ते, परंतु इकडं या नोकरीमध्ये शेत पोलीस जरी झालेले असले तर पुन्हा रे सेवानिवृत्तीनंतर ते शेतीच्या माध्यमाशी जोडल्या जातात आणि त्या अनुषंगानं त्या शेतका पोलीस शेतकऱ्यांचंही कल्याण व्हावं आणि त्याचबरोबरीनं इतरही अनेक शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं या भूमिकेतून त्यांचा हा प्रयोग आहे. त्यांच्या या प्रयोगाला मी विठ्ठल रुक्मिणी मातेचा आणि माझ्या श्रीगुरूंचा त्यांना आशीर्वाद देतो. त्यांचं कार्य असंच वरचेवर पुढं होत जावो आणि त्यांचा की संपूर्ण त्यांची जगामध्ये कीर्ती व्हावी या दृष्टीनं हा जो त्यांनी काही उपक्रम केलेला आहे त्या दृष्टीनं त्यांचा उपक्रम नाही, परंतु त्यांचा फक्त उपक्रम एक आहे की शेतकरी व वरच्या दर्जाला गेला पाहिजे त्या दृष्टीनं त्यांचा उपक्रम आहे. त्याला उत्पन्न जास्त मिळालं पाहिजे आणि ज्यादा खर्च न करताना उत्पन्न मिळालं पाहिजे त्या दृष्टीनं त्यांचा जो प्रयत्न आहे त्याला सर्वांनी साथ द्यावी एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो.
महाराज, फक्त शेवटचं मला एक विनंती आहे. आपल्याकडं पंढरपूरला करोडो वारकरी येतात, ते बहुतांशी शंभर टक्के शेतकरी असतात. तर फडकरी संघटनेच्या वतीनं किंवा वैयक्तिक तुम्ही तुमच्या संस्थांच्या मार्फत याच्याविषयी काय करू शकाल भविष्यामध्ये किंवा काय करण्याची इच्छा आहे आणि हे करणं गरजेचं आहे काय, हेच फक्त आम्हाला अवगत करावं.
नाही, फडकऱ्यांच्या माध्यमातून, इतर गोष्टीच्या माध्यमातून या गोष्टी सहज साध्य साध्य होऊ शकतात. कारण येणारा जो भाविक आहे, येणारा जो वारकरी आहे, तो प्रत्येक शेतकरीच हा वारकरी जास्त आहे.
हो.
आणि वारीला जो येतो मनुष्य तो आपली शेतीची कामं उरकून येतो.
हो.
आज गेले अनेक वर्ष आपण हे पाहिलेलं आहे, लाखोंचे सा समाज हा ज्ञानेश्वर महाराज असेल, तुकाराम महाराज असेल, एकनाथ महाराज असेल, निवृत्तीनाथ असेल, सोपान काका असेल, मुक्ताबाई असेल, आपले सगळे घरची कामं धामं सोडून आपल्या कामं धामं पाठीमागं ठेवून ते आपल्याला वारीच्या निमित्तानं एक ऊर्जा घेऊन जे येण्यासाठी येतात. आणि ह्या पोलीस किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठीही मोठी ऊर्जा मिळेल आणि त्या अनुषंगानं सगळे आमचे महाराज मंडळी, आमचे फडकरी मंडळी त्याच्यातून निश्चित प्रयत्न करतील.
धन्यवाद.